आपले सत्यम ड्रायव्हर गराडेकर आपल्या सोबत आहेत, तर काय सांगताल या मैदानाबद्दल? आजचे मैदान कसे पार पडले?
आजचे मैदान एकदम स्वच्छ सूर्यप्रकाशात पार पडले. गट्टू फायनल, कुणाची अजिबात भांडणं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हे मैदान कोंढणपूरचं होतं, ते उचलून आपल्या गावामध्ये केले. तर अतिशय मस्त पद्धतीने हे मैदान झालेले.
कोंढणपूरच्या आयोजक नियोजन च्या बद्दल काय सांगताल?
हे एक नंबर आयोजन नियोजन झालं ते.
मैदानाच्या बाबतीत काय सांगताल? मैदान म्हणजे पारदर्शकपणाने कसे झाले, काय सांगाल?
मैदानात म्हणजे कुणाची गालबोट झाली ना, गाड्या कुणाच्या म्हणजे जास्त घासाघाशीत कुणाचं काय असं झालं नाही, कुणी बाचाबाची केली नाही, भांडणं नाही, काय नाही. आणि उत्कृष्ट असं नियोजन कोंढणपूर कमिटीने केलं होतं.
मैदानाबाबत काय सांगताल? मग बैलांना पळण्यासाठी मैदान कसं होते?
मैदान आमचं एक नंबर मैदान आहे गराड्याचं. बघू शकता, सगळ्या चपलेल्या पाट्या आहेत. गाडी थोडं म्हणजे रान थोडं चढायचीच आहे, त्यामुळं पण रान एक नंबर आहे पळायला.
कऱ्हामाई केसरी पर्व पहिले आणि दुसरे ह्याच जागेवर झालेले होते.
जागेवर केले होते.
बरोबर. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकदम सुंदर आणि पारदर्शकपणाने पार पडलेले हे कोंढणपूरकरांचं मैदान म्हणावं लागेल तसे.
हा, कोंढणपूर.
आणि एकदम व्यवस्थितपणाने पार पडले. तर पुढील वाटचालीसाठी सत्यम ड्रायव्हरला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि या मैदानासाठी बी खूप खूप शुभेच्छा.